पिंपरी चिंचवड शहरासह पवना धरण क्षेत्रात दमदार पाऊस होतोय. त्यामुळे पवना नदी दुथडी भरून वाहते. दरम्यान शहराच्या काही भागामध्ये पवना नदीचं पाणी रस्त्यावर यायला आता सुरुवात झाली. पावसाचा जोर असाच कायम राहिला तर नदीकाठच्या घरांमध्ये पाणी शिरण्याची शक्यता वर्तवली जाते. आणि या भागातूनच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कैलास पुरी यांनी.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये गेल्या 2 दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. काल 24 तासामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये 145 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. त्यामुळं पवना नदीचं पात्र जे आहे ते दुथडी भरून वाहत आहे. पवना नदीच्या काठच्या रहिवाशांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. मी सध्या कासारवाडी परिसरामध्ये आहे. या ठिकाणी पवना नदी पात्रातील पाणी जे आहे ते रस्त्यावर आलेलं आहे. सकल भागामध्ये पाणी जे आहे ते साठलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतोय की सर्व नागरिक जे आहेत ते या ठिकाणी पाण्यामध्ये आनंद घेण्यासाठी आलेले आहेत. हे पाणी जे रस्त्यावर आलेलं आहे ते पवना नदीतलं आहे. पवना धरण क्षेत्रामध्ये ही दमदार पाऊस झालेला आहे. 376 मिलीमीटर पाऊस जो आहे तो पवना धरण क्षेत्रामध्ये झालेला आहे. धरण साठाही मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. जवळपास 67% अधिक धरण साठ्यामध्ये वाढ जी आहे ती झालेली आहे. एकूणच या पावसामुळे शेतकरी सुखावलेला आहे. मात्र पवना नदीची पातळी जी आहे ते सातत्याने वाढत असल्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावा असा इशारा प्रशासनाने दिलाय. Kailaspuri, Zee Media, Pimpri Chinchwad.
Zee 24 taas.